नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शिवजयंतीनिमित्त एकदम जबरदस्त मराठी भाषण. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर पगडला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एक शिवछत्रपती राजा होऊन गेला. महाराष्ट्रात असा एकच शिवछत्रपती राजा होऊन गेला. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीचा मानबिंदू, स्वराज्य संस्थापक, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. सह्याद्रीच्या कड्या कपड्यांनाही पाझर फुटेल, डोंगर माथ्यांनाही घाम फुटेल आणि विशाल नभालाही त्याच्या पुढे झुकावे लागेल असा रयतेचा राजा, मावळ्यांचा, शेतकऱ्यांचा, बहुजनांचा राजा, ज्याला कितीही विशेषण लावली तरी ती कमीच पडतील असा आदर्श राजा म्हणजे राजा शिवछत्रपती, म्हणजे राजा शिवछत्रपती. 19 फेब्रुवारी 1630 या सोनियाच्या दिनी शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला. सनई चौघडे वाजले, साऱ्या आसमंतात आनंदाची उधळण झाली. या थोर दिनी माँसाहेब जिजाऊंच्या पोटी बाळ शिवाजीचा जन्म झाला. बाळ शिवाजींना त्यांचे पिताश्री शहाजी राजांचा फारसा सहवास लाभला नाही, तरीही माँसाहेब जिजाऊंनी उत्तम संस्कार देऊन शिवबांना घडवले. बाळ शिवाजीने बालवयातच स्वराज्य स्थापन करण्याचे अवघड स्वप्न पाहिले. स्वराज्य निर्मितीच्या कार्यात त्यांना अनेक अडथळे आले, पण स्वराज्य निर्मितीच्या ध्येयापासून ते एक किंचितही बाजूला सरकले नाहीत. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, जीवा महाला, शिवा काशीद, हिरोजी फर्जंद, नेताजी पालकर इत्यादी जीवाला जीव देणारे मावळे त्यांनी तयार केले. स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा, स्वराज्याचे तोरण, गड आला पण सिंह गेला, प्रतापगडावरील पराक्रम, आग्र्याहून सुटका, शाहिस्तेखानाची फजिती असे अनेक प्रसंग त्यांच्या शौर्य, पराक्रम व पराक्रमाची महती पटवून देतात.
शिवाजी महाराज हे अष्टपैलू सर्वगुण संपन्न व्यक्तिमत्व होते. त्यांनी प्रजेवर अन्याय, अत्याचार यांचा बंदोबस्त केला. आपले अवघे आयुष्य त्यांनी प्रजेच्या कल्याणासाठी खर्च केले. शेतकऱ्याच्या गवताच्या काडीलाही धक्का लागणार नाही याची ते दक्षता घेत होते. अशा या महान लोककल्याणकारी राजाचा मृत्यू 6 एप्रिल 1680 रोजी रायगडावर झाला. आज जर इथे आपल्यात नाहीत तरी त्यांचे कार्य, साहस, जनतेविषयीची भावना आजही आपल्याला चांगले काम करण्याची प्रेरणा व शक्ती देतात. शेवटी एवढेच मला सांगावेसे वाटते. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, स्त्रियांचा आदर शत्रूंचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच छत्रपती शिवरायांची शिकवण, हीच छत्रपती शिवरायांची शिकवण. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.